MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रहार धाराशिव जिल्हाप्रमुख वर्षद शिंदे यांनी दत्तक घेतलेल्या मुलीने परीक्षेत मिळवलेले घवघवीत यश. धाराशिव जिल्ह्यातील मौजे समुद्रवाणी येथील सिद्धराम पवार हे शरीराने दिव्यांग असून ते आपला उदरनिर्वाह अतिशय बिकट परिस्थितीत करत असून त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. त्यामुळे त्यांना आपल्या मुलीला शिक्षण देणे त्यांच्या परिस्थितीला परवडणारे नव्हते. त्यामुळे त्यांनी त्यांची ही अडचण दिव्यांग बांधवांचे कैवारी श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांना फोन करून सांगितले असता बच्चूभाऊ कडू यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे धाराशिव जिल्हा प्रमुख श्री वर्षद तात्या शिंदे यांना त्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च करावा आणि ती मुलगी आपण दत्तक घ्यावी अशी फोन करून सूचना दिली. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख वर्षद शिंदे यांनी त्या मुलीच्या घरी जाऊन त्या मुलीच्या पालकांची भेट घेऊन त्यांना मी मुलीच्या शिक्षणाची पूर्णपणे जिम्मेदारी घेत आहे असे अभिवचन दिले आणि त्या मुलीला धाराशिव शहरातील रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात स्वखर्चाने प्रवेश घेऊन दिला व त्या मुलीच्या शिक्षणाचा तसेच राहण्याचा आणि खाण्याचा पूर्णपणे खर्च केला आणि सदरील मुलीने पण त्यांच्या आर्थिक मदतीला साथ देत बारावी परीक्षेत घवघवीत यश संपादन करून चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण होऊन आपल्या आईवडिलांचे नाव व धाराशिवचे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख वर्षद तात्या शिंदे यांचेही नाव उज्ज्वल केले आहे. सदरील मुलीचे धाराशिव जिल्ह्यातील सर्व प्रहार सैनिकांकडून व पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदन करण्यात येत असून पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात येत असून प्रहार जनशक्ती पक्षाचे धाराशिवचे जिल्हाप्रमुख वर्षद तात्या शिंदे यांचेही सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.